शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे. काही शेतकऱ्यांना आता 13,600 रुपये प्रति हेक्टर अतिवृष्टी आणि नुकसान भरपाई अनुदान मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने अतिवृष्टी, गारपीट आणि वादळामुळे नुकसान झालेल्या पिकासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची घोषणा केलेली आहे. हा निर्णय राज्यातील हजारो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. 11 जिल्ह्यातील 5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आहे आता फायदा. राज्य सरकारने ज्या शेतकऱ्यांचे पीक अतिवृष्टीमुळे खराब झाले आहे त्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, कोल्हापूर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि वाशिम या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेमुळे फायदा मिळणार आहे. तर नोव्हेंबर 2023मध्ये या भागात अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस, गारपीट आणि वादळ झाले होते, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पीक पूर्णपणे नष्ट झालेले होते. आता या शेतकऱ्यांना किती भरपाई मिळणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. तर सरकारने जाहीर केलेल्यानुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टर आता 13,600 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. यापूर्वी ही मर्यादा फक्त 2 हेक्टरपर्यंत होती, पण आता ती वाढवून 3 हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजेच जर एखाद्या शेतकऱ्यांकडे 3 हेक्टर जमीन असेल आणि त्याचं सगळं पीक खराब झालेले असेल तर त्याला आता 40,800 रुपयेपर्यंतची रक्कम मिळू शकते. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, ज्यामुळे कोणत्याही मध्यस्थीशिवाय पैसे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात जमा होणार आहेत. आता यासाठी कोणते आवश्यक कागदपत्र आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. 7/12 उतारा किंवा जमिनीचा पुरावा, आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील, पिकाच्या नुकसानीचा पंचनामा, कृषी अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र. शेतकऱ्यांना हा अर्ज स्थानिक कृषी कार्यालयावर किंवा तहसील कार्यालयात करावा लागणार आहे. याशिवाय सरकारी वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करण्याची देखील सुविधा उपलब्ध आहे. तर आता लवकरच हे हेक्टरी 13,600 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाऊ शकतात असे सांगण्यात येत आहे. 30 एप्रिलपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई आणि पीक विमा जमा होऊ शकतो असा पांडू म्हणत आहे. धन्यवाद.